Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच.
राहुरी येथील आढाव वकील दाम्पत्य हत्याकांडामधील पाच आरोपींची पोलीस कोठडी संपल्यानंतर सीआयडी पथकानं त्यांना नऊ फेब्रुवारी रोजी राहुरी येथील न्यायालयाच्या समोर हजर केलं, तेव्हा न्यायालयाकडनं त्यांना न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. राहुरी येथील ॲडव्होकेट राजाराम जयवंत आढाव आणि त्यांची पत्नी मनीषा राजाराम आढाव या वकील दाम्पत्याची पंचवीस जानेवारी रोजी अपहरण करून निर्घृणपणे हत्या करण्यात आली होती आणि या घटनेमध्ये पोलीस पथकानं आरोपी किरण उर्फ दत्तात्रय नानाभाऊ दुशिंग, भैया उर्फ सागर साहेबराव खांदे, शुभम संजित महाडिक, हर्षल दत्तात्रय ढोकणे, बबन सुनील मोरे या पाच आरोपींना वेगवेगळ्या ठिकाणांवरनं ताब्यात घेऊन गजाआड केलंय. त्यांना न्यायालयानं सहा तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावली होती. सदर गुन्ह्याचा तपास सीआयडीकडे वर्ग करण्यात आला होता. दरम्यान सहा फेब्रुवारी रोजी सीआयडी पथकानं पुरावे गोळा करण्याचं काम बाकी असल्याचं कारण सांगून आरोपींची पोलीस कोठडी वाढवून मागितली आहे. यावेळी न्यायालयानं नऊ फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली होती. नऊ फेब्रुवारी रोजी आरोपींना पुन्हा न्यायालयाच्या समोर हजर करण्यात आलं, तेव्हा न्यायालयाच्या वतीनं पाचही आरोपींना न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.